अरे वा वा, एक नंबर, नाद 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 अरे वा वा वा, अरे वा. एक नंबर घेतली ना आमच्या मयूर दादानी. डायरेक्ट अख्खा जेसीबीचा सट घेतलेला आहे. हे बघ, ट्रॅक्टर, रोलर, परत सिमेंटची गाडी, एकदम अख्खा सट घेतला. किती रुपयाला? बघ. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, टायटल अँड थंबनेल बघून तुम्ही समजलं असेल आपण कुठे जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत म्हसा यात्रेला. तर मित्रांनो, जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्याने आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व लाईक करा.
twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again.
It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
तर मित्रांनो, थोड्याच वेळात आम्ही म्हसाला पोहोचणार आहोत. हे बघा, हे डुकवाला, हे बघ डुकवाला, पुढून गाडी आली. तर आता थोड्याच वेळात आम्ही म्हसा म्हसाला पोहोचणार आहोत. आता खानू घ्यायच्या माग आहेत आणि माग बघा आमची पब्लिक. दोन गाड्या पुढे आहेत आणि दोन तीन गाड्या माग आहेत. हे बघा पब्लिक, हे डुकार गेलेला आहे पुढे आणि माग आहे तो मयूर मेंगाल. तर आपला लोक असाच कंटिन्यू बघत राहा. तर भेटूया आपण आता म्हसा यात्रेत. हे बघ, जय श्रीराम. फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत म्हसा यात्रेला. ही बघू शकता पब्लिक. हे चंदू घाबरतो तो व्हिडिओ मध्ये यायला. आणि बघता, आणि हा बघ, जय श्रीराम. ये देखो, हा बघ. तर चला मित्रांनो, आपला व्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा.
चला मॅडम.
सलीम भाई चलेंगे, खड़े हो जाओ। जो तीनों डांस करें वो वाला गाना लगाओ। चलो खड़े हो जाओ, खड़े, बराबर मेहनत करो। चलो भाई चलो आगे जाओ, टिकट ले लो यहां से, इधर से टिकट ले लो जल्दी जल्दी। वाह भाई वाह, टिकट यहां से मिलेगा। डेंजर खेल का डेंजर प्रोग्राम का पर्ची बढ़ रहा है।
मित्रांनो, आमच्या मुलाने माझ्यात फार राडा केलेला आहे. डायरेक्ट गाण्यावरती नाचलेले आहेत पोरा. हे बघ बॅटी लागतील तेवढे बॅटी घेऊन जा तुम्ही. कोणत्या गाणं नाचला रे? पिया पिया गाण्यावरती नाचलेला आहे आमचा भाई. पिया पिया गाण्यावरती नाचलेला आहे. तर आमची व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा. प्रकाश मेंगाल बॅटी घ्या, सगळा घ्या. हो इकडे जाता का? तर चला मित्रांनो, आता आम्ही आकाशी पाण्याला चाललेलो आहोत. ए चोरू नका रे. तर चला आता व्हिडिओ आपली कंटिन्यू बघत राहा. लय वडावाडची वाटर पोर आहेत. तर आता बाण्यावरती नाचायला चाललेले आहेत. यांना पोलीस कुठल्याशिवाय राहणार नाही, यांना पोलीस कुठल्याशिवाय राहणार नाही. तर आता हे पाण्यात बसायला जाणार आहेत. ए कोण कोण नाचणार आहे?
सांग तुझे मना करतय.
बाबा आलं ना हलकट हलकट निघालेलं आहे. तर आपला लोक असंच कंटिन्यू बघत राहील. आवाज भरपूर आहे, त्याच्यामुळे काय ऐकायला येत नाही. ए दूरवाला बिस्किट हा निकाल ए, दे तू भर दे तोंडात.
ए, यातच बिस्किट का? ओ बाई बाई,
ए बाई,
ओ बाबा, एक एक बिस्किट आहे का?
ए बराबर है.
अरे दे बाबा दे,
बाबा पन्नास
अरे हा दे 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 चल. अरे दे चल, बारीक कर, काय मजा करीन. एक नंबर.
एक अच्छी वीडियो बनाने का इतना मजा लेता मैं.
हा
काट के अच्छी वीडियो बना.
हा, अरे यूट्यूब पे डालेगा.
यूट्यूब पे डालेगा, यूट्यूब पर आएगा, यूट्यूब पर आएगा तू.
ए, घे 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 घे.
यूट्यूब पर डालेगा. अरे वाह वाह,
नाच नाच तुला, नाच तुला, नाच नाच
नाच नाच नाच
नाच तुला अति आहे.
अरे वाह वाह वाह, अरे वाह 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 वाह,
नाच केला, नाच केला.
एक नंबर
एक नंबर रे.
एक नंबर.
मित्रांनो, या ठिकाणी मशात कोणीच नाही. या बघा, या साईडला कोणीच नाही. जर तुम्हाला पाण्यात बसायचं असेल तर या साईडला नक्की या. आणि हे बघ इथं अं, याचं मंदिर आहे, आपल्या म्हसोबाचं मंदिर आहे. तर आज गर्दी थोडी कमी आहे कारण संध्याकाळीच जास्त गर्दी होते त्याच्यामुळे.
जाम मजा आले
आणि हे बघ प्रकाश
आम्हाला मसाले ना, जाम मजा आले.
प्रत्येक व्हिडिओ मध्ये असतो. तर चला आता आम्ही चालणार आहोत.
रोक के चला भाई, लेडीज आ रही है, माता बहन आ रही, जाओ ना, वो ताई जाओ ना, जल्दी आओ जल्दी।
ठीक आहे, पाचशे
कन्नडी कोयता दे चल,
मित्रा पाचशे बरोबर आहे, तुला आम्ही जास्त पण नाही बोललो, कमी पण नाही.
दे चल
हे जाताना ना तू इथं आहे ना, किती वाजेपर्यंत आहे? साडे नऊ ला आलो.
चल. आलू घेतला. पॅन्टी घ्या कोण्या पण, दोनशे रुपये, दोनशे रुपयाला पॅन्ट भेटत आहे इथे. किती रुपयाला? दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला एक पॅन्ट देतो तो. जर तुम्हाला लागत असतील तर या मसाला. इधर पानी में डूब के मर जाओ.
ए एडा गलाचा पाडा काय पाहिजे बघा.
ते आलं बघ, अख्ख्या मशात पाणी आला.
मशा मशात वडे आल्या जोरात.
आयला बेकार पळत आहे, मोकार पळत आहे गाडी,
नाही बिजा
बेकार. चक्रीवादळ चक्रीवादळ. हे खाली गरबटलं, यांना काय उद्योगच नाही.
चला नको, चला चला तिच्या चला जाऊ.
तर चला मित्रांनो, आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा. तर आता आम्ही आकाशी पाण्यात बसायला चाललेलो आहोत. हे बघा आमची पब्लिक, खतरो के खिलाडी टॅटू. जर तुम्हाला मसाला यायचा असेल तर कुठून करा. हे बघा, चावल पर नाम है. जय श्रीराम.
चॉईस पण मित्रांनो, इथं तुम्हाला चॉईस चॉईस नावं भेटतील तुम्हाला. डायरेक्ट लाकडावर कोरलेली आहे बघा, ही अशी नावं तुम्हाला भेटतील एकदम स्वस्त किमतीत. हे बघा परी परी लव. आणि इथं उड्या मारून मजा घ्यायची या साईडला. आणि आता मित्रांनो रात्र झाले, त्याच्यामुळे गर्दी थोडी जास्त वाढलेली आहे. तर जर तुम्हाला यायचं असेल तर सकाळी येऊ शकता तुम्ही.
अक्षय घे ना.
गडा फ्लेक्झिबल आहे का? मेहनत का पण. चला शंभर रुपयाला स्वेटर,
अरे मला माहित आहे बाईचा आहे तू.
पाचशे रुपये,
साईडला देख ना, हे जगात ना यो जे ना मग यो काय बाईच आहे तो बाप्याचा मग जे ना.
पाचशेला आहे,
ये ब्लॅक बघ ना कसं आहे मग.
पाचशेला स्वेटर.
अरे शंभरला काय याद आहे.
चला मित्रांनो, मासा संपलेला आहे, आता घरी चाललेलो आहोत आम्ही.
जा जा ना, आम्हाला पाण्यात
हे बघा
हुशार.
शंभर वाला माल, शंभर वाला. हे बघ शंभर वाला. ए मयूर हंड्रेड वाला माल शंभर रुपयाला घेतलेला आहे शेकडे.
मी आणि हे खाल्ला.
तू तेच पाहायला आलाय. तर मित्रांनो आता जाम रात्र झालेले आहे, आता आम्ही घरी जाणार आहेत, घरी जाणार आहेत आता डायरेक्ट निघत निघत घरी जाणार आहेत. हे मयूर मयूर मेंगल.
नंबर वाला.
शंभर वाला माल, शंभर वाला माल उचललेला आहे मयूर मेंगाळनी. ये बघ. <laughs> ए फुटबॉल बघ्या, पैसा घेतला का
संतोषने आपला घेतला.
संतोष? बा बच्चा आहे हो. ये बा दुर्लभ भाई.
दुर्लभ पेक्षा पाता पेज वाढलेला.
ना आता जाम रात्र झालेले आहे. आता आम्ही कडक कडे ना बरडा कडदूत
दे दे ना इकडे.
शंभर शंभर
घेतली ना आमच्या मयूर दादानी.
काय
डायरेक्ट अख्खा जेसीबीचा सट घेतलेला आहे. हे बघ ट्रॅक्टर, रोलर,
पाटील
परत सिमेंटची गाडी, एकदम अख्खा सट घेतला. किती रुपया रे?
हा,
सौ रुपया सौ रुपया.
शंभर मध्ये का? <laughs>
ही गाडी ही आठ लाख पस्तीस हजार,
हा.
हा
सात लाख चाळीस हजार, सहा लाख सत्तर हजार. आणि ह्यो मिक्सर तो नाही, तो हप्त्यावर घेतला, तो महाग प- ह्यो महाग बसला.
दहा लाख.
आणि ही ही म्हणतो फ्री घे.
हा.
आणि ही रेतीवाला बोतर रम्याला दिली, ती पण बोलतो फुकाट नाही. झाला का पैसे घे.
चला फायनली आपल्या भावानी शंभर रुपयामध्ये अख्खा गाडीचा सट घेतलेला आहे.
चला शंभर रुपये, फक्त शंभर रुपये. आवडा दुकान मला शंभर रुपये झाला.
चला फ्री वाला डिस्काउंट. हे बघ आयटम, बघ आयटम,
आयटम के साथ घूम रहे चला.
जंगी मंगी आयटम आहे याची.
संगी माझी आयटम आहे,
<laughs>
संधी आयटम आहे वार त्याची.
तर चला आता आपण ए नाईटी आहेत, नाईटी
नाईटी घ्या रे नाईटी घ्या. शंभर शंभर शंभर. केवढे?
अरे वन एटच्या होते,
कितीला दिली? ए कितीला रे?
ढाई सौ.
अडीचशे रुपयाला मग नको. चला
या मातर.
वन एटच्यात ना.
अरे भारी आहे.
डीमार्टचा माल आहे तो. <laughs> डीमार्टचा दोस्त वाला माल आहे
दीडशे दे ना, दीडशे देतो का?
एकशे अस्सी ना मला झवळ आंडव पाय लागतील मसा येतो मासा.
आपला. पक्का भाई, प्रकाश भाईने काहीच घेतलेला नाही.
अरे घेतलेला पण खाल्ला.
चला यांनी फुटबॉल घेतलेला आहे, आपला फुटबॉल घेतलेला आहे.
चला आता आपण रात्र होत चाललेले आहे. गोल्डन मॅन ह्योच मगाशी रडत होता, पैसे कमी भेटलेलं म्हणून र- रडायला लागलेला ह्यो. ए तो ते रडायला लागलेला मगा, पैसे नव्हतं दिलं तेव्हा तो रडायला लागलेला. संतोष घे बाबा. शंभर रुपये गर्दी बघा, शंभर रुपयात गर्दी किती आहे. सगळा सेकंड माल, सेकंड माल येईल तर घेईल, येईल तर घेईल. शंभर रुपये
गाडी अखेरच झाली माझी.
अखेर झाले का?
याला टोपी आहे.
चला शंभर रुपये.
हिच्यात सगळं असंच आहे मडबटणे.
हो कंचे मार्केटला आणायचे गेले मग हे. हा? शंभरचा माल येईल तो घेईल, येईल तो घेईल.
लखो बाबा नाही हे सौ सौचा कसा आहे तसं.
चला मित्रांनो, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. रात्रीचे वाजलेले आहेत दहा आणि आम्ही चाललेलो आहोत घरी.
घरात आलो रे.
हे आता येऊ उद्याच्या, उद्याची व्हिडिओ आपली नक्की येईल परत येते का नाही, कारण की आम्हाला सोडता नाही कामावर.
चाललो आता घरी. Bye bye.
अहो तायलू करा.
तर आपला व्लॉग तुम्हाला आवडला असेल, असाच प्रेम द्या आपल्या व्लॉगला. तर आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ आहेत, त्या पण जाऊन बघा.
अलिबागला.
मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण आपल्या नवीन दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये.